दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
जिल्हा परिषद शाळा नढाळ येथील विद्यार्थ्यांना दप्तर, छत्री व खाऊचे वाटप. रायगड जिल्हा परिषद शाळा नढाळ येथील विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी उपसरपंच समीर दळवी व ॲडव्होकेट सचिन चाळके हे सामाजिक बांधिलकी जपत जिल्हा परिषद शाळा नढाळ येथील आदिवासी वाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य पुरवत सहकार्य करत असतात. सोमवार सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी नढाळ येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी उपसरपंच समीर दळवी व ॲडव्होकेट सचिन चाळके यांच्या माध्यमातून छत्री, दप्तर व खाऊचे वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते समीर दळवी व ॲडव्होकेट सचिन चाळके यांच्या माध्यमातून गरीब, गरजू विद्यार्थ्यांना छत्री, दप्तर व खाऊचे वाटप होत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण चमक व समाधान पाहावयास मिळत होते. या सामाजिक कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लोधिवली ग्रामपंचायत सदस्य सुभाष शिंदे, अनुसया कातकरी, माजी सदस्य प्रभाकर सावंत, समाजसेविका सुनंदा जमदाडे, ग्रामस्थ सुहास शिंदे, संजय डोंगरे, अरुण कातकरी, किरण पवार, योगेश दळवी, शंकर कातकरी, शाळा प्रमुख चंद्रशेखर शिंदे गुरुजी व कृष्णाली पाटील मॅडम उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रशेखर शिंदे सर यांनी केले, तर समीर दळवी व ॲडव्होकेट सचिन चाळके यांनी आपले विचार मांडले, तर कृष्णाजी पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी नढाळ ब्युरो.